उद्या रंगणार खेळ मैदानावरील कोण होणार पाच लाखाचा मानकरी. राम राम मंडळी, उद्या रंगणार आहे भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान कराड इथं, ज्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस पाच लाख आहे मित्रांनो. आता पाच लाख एवढं मोठं बक्षीस आहे म्हणजे चांगली चांगली मातब्बर बैल येणार आणि लढती आपल्या सगळ्यांना बघायला मिळणार. आणि खऱ्या अर्थानं जो खेळ pairyancha व्हिडिओ आपण बनवलाय पण त्याची आता खिचडी झाली असं म्हणलं तरी अवघड ठरणार नाही. कारण मित्रांनो इतकं कन्फ्युजन इतकं कन्फ्युजन झालं की आता म्हणजे डोक्याचं म्हणजे भजं झालंय असं म्हणलं तरी अवघड ठरणार नाही. म्हणजे डोकं भंजाळलेच असं म्हणा माझं एकतर. म्हणजे आतापर्यंत जी कळालेले paire होते त्यात पण थोडासा गिचमिडका आला झाला आहे तो असा की आपण सगळी कालपर्यंत म्हणत होतो मथुर आणि bakasur एकत्र बघायला मिळणार आहेत, पण आता जे कळालंय की मथुर आणि आपल्याला माहिब्या एकत्र मिळणार आहे. तर काही लोक म्हणतात की मथुरवर माहिब्या नाही तर शिरसोडची रायफल आपल्याला बघायला मिळू शकते. पण एवढं नक्की आहे की माहिब्या किंवा शिरसोडची रायफलच आपल्याला मथुरभर बघायला मिळणार आहे, एवढं तर नक्की आहे मित्रांनो. त्यानंतर bakasur सोबत आपल्याला bakasur सोबत उद्या शंभर आणि एक टक्के असं म्हटलं जातंय की झिरो झिरो वन लखन म्हणजे शिवराज इंगोले कराडकरांचा जो लखन आहे जो आजच्या घडीला जबराट फॉर्ममध्ये आहे, म्हणजे मागच्या मैदानात सुद्धा bakasur सोबत ह्याच्या आधी पळाला आहे, तिथं सुद्धा ते चांगल्या प्रकारे गुलालात होता, तो लखन या मैदानात bakasur सोबत आपल्याला बघायला मिळणार आहे. हे पण जवळपास कन्फर्म आहे. पण त्यात पण काहीतरी असं लोक डावपेच टाकतात की मामा एक फिरकी टाकणार उद्या गोटचा सर्जेच bakasur च्या सोबत आपल्याला दिसेल. आता काय होतंय काय नाही काय सांगू शकत नाही मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो काल आपण व्हिडिओ टाकला होता की लखन छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन आपल्याला अर्जुन संगती बघायला भेटणार आहे. पण आता व्हिडिओ पडलाय की लखन संगती अर्जुन नाही तर लखन संगती कॉकटेल आहे बाबो. मग जर का लखन संगती कॉकटेल असेल ना तर मग काय नादच करायचा नाही, जोडी जबराट आहे मित्रांनो. कारण का लखन तर छत्रपती संभाजीनगरचा टॉप स्पीडनं पळतो ना, कॉकटेल आजच्या घडीला जबराट फॉर्ममध्ये, म्हणजे काहीही सांगू शकत नाही जर हा पायरा फिक्स झाला असला तर मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपण रणजित निंबाळकर सर यांचा sarja पंचमी केसरी sarja जो आहे आपला, आपल्याला आसपास कळलंय की काय जण म्हणतात की त्याच्या जोडीला पिस्टन बावीस अकराच आपल्याला बघायला मिळणार आहे, नाहीतर मग पुष्पा. आता ही पण कन्फ्युजनमध्येच आहे, म्हणजे अजून पैरं क्लिअरच होईना झाले त्या, म्हणजे असं खात्रीशीर म्हणा की बाबा ह्यो म्हणजे ह्यो म्हणजे ह्योच पायरा आहे असं होईना झालंय, म्हणजे लय डोकं असं गँगारलंय म्हटलं तरी वागं ठरणार नाही. पण जाऊ द्या, तो पण पायरा आसपास म्हणजे कळालाच आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला आठवत असेल वडकीचं Hindkesari मैदान, तर त्या मैदानामध्ये दुसऱ्या क्रमांकावर जी गाडी उतरलेली म्हणजे मथुर आणि शिरसोडची रायफल पहिल्या क्रमांकाला होती आणि दुसऱ्या क्रमांकाला बालमा राजधानी एक्सप्रेस बालमा त्याच्या जोडीला लाडू होता, वायकरांचा कुंभेकरांचा लाडू होता. आणि तोच पायरा जसा तसा आपल्याला ह्या मैदानात बघायला मिळणार आहे. कोण तर राजधानी एक्सप्रेस बालमा आणि लाडू असं सुद्धा शंभर आणि एक टक्के कळालं नाही, म्हणजे तो पायरा फिक्स म्हणजे फिक्स म्हणजे फिक्सच झाला असं म्हणतात ती काही लोक. म्हणजे तो पायरा पण असला तर जबराट पायरा आहे, कारण जबराट जोड जुळून येतो, जबराट गाडी पळती. खऱ्या अर्थानं आपण बघितली ह्याच्यात सुद्धा एक दोन वेळा गाडी पळाली, जबराट पळाली. म्हणजे खऱ्या अर्थानं पायऱ्याचा जरी हा गिचमिडकाला संध्याकाळपर्यंत सॉल्व्ह होणार नाही, होऊ शकतो उद्या मैदानापर्यंत हा खेळ क्लिअर होणार नाही. पण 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 कुठलाही पायरा असला कुठला असला तरी बैल ही बैल आहे, ती मातबर म्हणजे मातबरच आहे, त्यामुळे नक्कीच ते लढती देणार आणि मजा येणार आहे मित्रांनो. पण तुम्हाला काय वाटतं की उद्याच्या मैदानामध्ये कुठला बैल टॉपनं परफॉर्मन्स करेल आणि पाच लाखाचा मानकरी होईल ते कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे bakasur हा मान पटकवल का sarja मान पटकवल का बलमा पटकवल का mathur पटकवल का लखन पटकवल? म्हणजे तुमचं मत सांगावं. म्हणजे अजून सुद्धा मातबर बैल आहे ती रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सारखी असेल, ती स महिबे असेल, अशी मोठी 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 बैल येणार आहे ती, लढतील, जबराट होणार आहे ती, का कोण नवीनच बैल एखादा उजडा दिल तो तिथं पाच लाख घेऊन जाईल, हे पण कमेंट करून नक्की सांगा. पण मैदान जबराट रंगणार आहे आणि मजा येणार आहे, एक यात काय वाद नाही मित्रांनो. जर संध्याकाळपर्यंत एखादा पायरा कळालाच की बाबा ह्यो पायरा शंभर आणि एक टक्के फिक्स आहे तरच व्हिडिओ करावा, नाहीतर मला तर वाटते लय लोक पण कन्फ्युज व्हायला लागली, ते लय कमेंट करायला लागली, ती ह्याला काय माहीत नसतं आणि ह्यो काय पण बोलतोय, पण काय पण बोलत नाही. जेवढं आपल्याकडून वरनं खबरी येते ते तेवढ्यानुसार आपण व्हिडिओ बनवला. त्यानुसार bakasur आपल्याला उद्या ल लखन झिरो झिरो वनवर दिसेल, जो बलमा तो लाडूबर दिसेल, mathur आपल्याला माहिब्या किंवा मग शिरसोडच्या रायफल दिसेल, sarja पिस्टन.